BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. मध्य रेल्वे मार्गांवर जोपर्यंत सर्वसामान्य प्रवाशांच्या लोकल सेवेत वाढ होत नाही तोपर्यंत जादा मेल एक्सप्रेस चालवण्याची लबाडी थांबवा. कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेची रेल्वे मंत्र्यांकडे मागणी. मुंबई मध्य रेल्वे उपनगरीय मार्गावर ठाणे पल्याड लोकल रेल्वे सेवेचे पूर्ण तीन तेरा झालेत. मुंबईकरांची ही जीवनवाहिनी मरणवाहिनी झाली आहे. गेली आठ दहा वर्षांपासून गर्दीतील आणि रेल्वे प्रशासनाचे ढिसाळ नियोजन यात दररोज बारा निरपराध अपघाती बळी जात आहेत. नुकतेच कोर्टाने पण या विषयावर रेल्वे प्रशासनाचे कान उपटले. रोज मध्य रेल्वेचे वेळापत्रक कोलमडतंय याचा मनस्ताप सर्वसामान्य चाकरमनी यांना होतोय. नोकरीच्या ठिकाणी लेटमार्क आणि त्यामुळे काही लोकांच्या नोकऱ्या गेल्या तर काहींची बढती होत नाहीये. या सर्वांना कारणीभूत केंद्रातील रेल्वे मंत्री आणि रेल्वे मंत्रालय यांची आत लबाडी आहे असा आरोप संघटनेचे सरचिटणीस श्याम उबाळे यांनी केलाय. मार्गिका विस्तारीकरण, फलाट विस्तार, सिग्नलमधील आधुनिकीकरण, रेल्वे संरक्षण भिंती याकरिता व आवश्यक भूसंपादन हस्तांतरण प्रक्रियेत निधीची तरतूद केली जाते. केवळ एसी लोकल ट्रेन जादा मेल एक्सप्रेस व वंदे भारत एक्सप्रेस या व्यस्त मार्गावर लादल्या जात आहेत. त्यामुळेच या मार्गावर लोकल वेळापत्रक कोलमडत आहे. येथे स्थानिक डी आर एम कार्यालयातील अधिकारी हे रेल्वे मंत्रालयाचा दबाव असल्याचं खाजगीत सांगतात. मर्यादेच्या पलीकडे या दुहेरी मार्गिकेवर वाहतूक चालवली जात असल्यानं यात तांत्रिक बिघाड होतो वा रेल्वे रुळावरून मेल एक्सप्रेस लोकल घसरण्याचे प्रकार घडतात. आज देशात मेल एक्सप्रेस अपघातांची मालिका सुरू आहे. निरपराध माणसे मरतायत, मात्र यात रेल्वेतील मोठी मासे यावर कारवाई करत नाहीयेत. रेल्वे मंत्र्यांचंही नैतिकता शिल्लक नाहीये स्वतःहून जबाबदारी घेऊन राजीनामा देण्याची. मध्य रेल्वेचे कोलमडलेले वेळापत्रक कसे सुधारायचे, नेमके यातील कारण शोधून त्यावर तातडीने उपाययोजना करणं सोडून रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव मुंबईत आले होते. ते विधानसभा निवडणुकीचे खलबत्ते करायला आणि राज्यातील विधानसभेची जबाबदारी केंद्रीय नेतृत्वाने त्यांच्या खांद्यावर सोपवली आहे. याशिवाय या मार्गावर मुंबईतून आणखी जादा पन्नास मेल एक्सप्रेस यांना सुरू करायचे आहेत. याकरिता टर्मिनस कुठे सुरू करता येईल याची चाचपणी करायला आले होते. मुंबईमधून अधिकाधिक मलिदा कसा काढता येईल हाच मोदी सरकारचा गेली दहा वर्षांपासून खटाटोप सुरू आहे, ज्यात त्यांची भाजपा शासित इतर राज्ये पोचता येतील. सातत्याने लेखी पत्रव्यवहार करून कल्याण कसारा आणि कल्याण कर्जत मार्गिकेवरील तिसरी चौथी मार्गिकेचे काम किती झालंय आणि यातील रखडपट्टीचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला असता रेल्वे प्रश्नाच्या लेखी उत्तराने धक्का बसल्याचे श्याम उबाळे यांनी संताप व्यक्त केलाय.
दोन हजार अकरा दोन हजार बाराला सुरू झालेली कल्याण कसारा तिसरी मार्गिका ही केवळ पन्नास टक्के पूर्ण झाली आहे आणि त्याचं बजेट आता चौदाशे कोटींवर पोहोचलंय. दोन हजार सतरा साली घोषणा केलेली कल्याण आसनगाव चौथी मार्गिका मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांना पण माहीत नाहीये की नेमके एम आर व्ही सी करतेय की मध्य रेल्वे, इतका अंदाधुंदी कारभार सुरू आहे. कल्याण बदलापूर मार्गिका एम आर व्ही सी करत असल्यानं भले संथ गतीने सुरू असली तरीही त्यात किमान सुसूत्रता दिसतेय. बदलापूर कर्जत चौथी मार्गिका व आसनगाव कसारा चौथी मार्गिकेचं काम कधी नेमकं सुरू होईल हे गुलदस्त्यातच आहे. लोकल सेवा उशिरा का धावते यावर निर्लज्जपणे रेल्वे प्रशासन लेखी उत्तरात प्रवासी चेन खेचतात. रेल्वे रूळ ओलांडतात व कचरा प्लास्टिक रुळावर टाकतात म्हणून होत आहे असं सांगून आपली लबाडी लपवण्याचा नेहमी प्रयत्न करतात. एकंदरीत मध्य रेल्वेतील गलथानपणा वाढतोय, कारण येथे नेमणूक झालेले सगळे वरिष्ठ अधिकारी हे रेल्वे मंत्रालयातील वशिलेबाज तटू आहेत, ज्यांचा कारभार हा तुम्ही पण खा आणि आम्हाला पण पोचवा असाच असल्याचा गंभीर आरोप श्याम उबाळे यांनी केलाय. कल्याण यार्ड प्रकल्प दोन हजार सतराला जाहीर झालाय, त्याला पण बारा वर्ष लागतील. कल्याण आणि ठाणे येथे फलाट विस्तार आणि या तिसरी आणि चौथी मार्गिका जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत अधिक लोकल सेवा व शटल सेवा चालवून दाखवणं ब्रह्मदेवालाही शक्य होणार नाहीये. केवळ निवडणुका आल्या की भुलाथापा देणाऱ्यांना लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभेतही धडा शिकवण्याचं आवाहन संघटनेचे अध्यक्ष राजेश घनगाव यांनी केलंय.